नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण शि शिकणार आहोत की आपल्याला चौकोनी गळ्याला कशा प्रकारे डिझाईन करायची. तर मी गळ्याची जी उंची आहे ती नऊ इंच आणि गळा रुंदी जी आहे ती अडीच इंच घेतलेली आहे आणि चौकोनी आकार काढून घेतलेला आहे. आपल्याला हा आकार कट करून घ्यायचा आहे. आता जे साडीचा अस्तरचा भाग आहे त्याच्यावरती हा आकार मांडून घ्यायचा आहे व अडीच इंचाची खूण करून व्यवस्थित असा गळा जोडून घ्यायचा आहे. चारी बाजूंनी गळ्याची टोकं व्यवस्थित येतील अशा प्रकारे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व मधला भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता गळा मधला कट करून झाल्यानंतर आपल्याला जो अस्तरचा भाग आहे तो पलटी मारून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व चौकोनी गळा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला कडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत, गळ्याचा एक्स्ट्राचा भाग कापून काढायचा आहे. पूर्णपणे ब्लाऊजला कंबरपट्टी बसवून घ्यायची आहे. आता मी काय केलेलं आहे तर साडीचा जो आहे तो हिरव्या कलरची साडी आहे त्याचा जो पॅच आहे तो बनवणार आहे. तर हिरव्या कलरची मी पट्टी काढून घेतलेली आहे व त्याचा चौकोन व्यवस्थित कापून घेणार आहे. आता ह्याचं आयत भागाला पट्टीवरती टिपा मारून घ्यायच्या आहेत व पलटी मारून घ्यायची आहे ही पट्टी, जेणेकरून दोन्हीकडल्या टिपा ज्या आहेत त्या आतमध्ये जातील. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे तर पलटी मारून घ्यायचा आहे आणि आपला जो गळ्याचा भाग आहे याच्यावरती ती प पट्टी मांडून घ्यायची आहे. पट्टी व्यवस्थित बरोबर चौकोनी आकारात जिथून रेष मारली आहे तितक्यावरच बसवायची आहे. पट्टी थोडी ढिल्या स्वरूपातच बसवायची आहे, जेणेकरून आपल्याला इथं मध्ये बटन लावायचे आहे. आता किनारीचा वापर आपल्याला करायचा आहे. किनारीचा वापर करण्यापूर्वी आपल्याला याला त्रिकोण करून घ्यायचे आहे. तर त्रिकोण करण्यासाठी मी दीड दीड इंचाच्या वरती खुणा करून घेत आहे कात्रीने. पूर्णपणे पट्टीला दीड दीड इंचावरती थोडे थोडे कट मारून घ्यायचे आहेत. संपूर्ण कट मारल्यानंतर मोठे काप घ्यायचे आहेत. पूर्ण पट्टी कापून घ्यायची नाही आपल्याला. लाल पट लाल जी किनार आहे तिथपर्यंतच आपल्याला पट्टी मारून घ्यायची आहे आणि याचे त्रिकोण करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी करत आहे. अशा प्रकारे पूर्ण त्रिकोण करून त्याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. एक त्रिकोणी कापाची लेसच तयार होते आपली. अशाच प्रकारे संपूर्ण लेस तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता जो चौकोनी गळा आहे त्याच्या कडेने आपल्याला ही लेस व्यवस्थित उभ्या उभ्या रेषेत आपल्याला जोडून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी लेस जोडल्यानंतर त्याच्यावरती आपली शिलाई दिसू नये म्हणून आपण वरून लेस लावणार आहोत छोटी. अशा प्रकारे आपली लेस जोडून घ्यायची आहे पूर्ण. दुसऱ्याही साईडला आपल्याला गळ्याच्या अशाच प्रकारे करायचे आहे. त्रिकोणाची लेस बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती लेस लावून जॉईंट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणता गळा आवडेल हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर करीन. आता दोन्हीही बाजूचे आपले जे लेस वगैरे आहे ते लावून झालेले आहे. आता जो मधला हिरवा जो भाग आहे तो आपण सैल ठेवला होता, त्याच्यावरती आपल्याला सुईच्या सहाय्याने चुन्याला मारून आपल्याला फुलपाखराप्रमाणे आकार द्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक बटन बसवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे छानसे आपले बटन बसवायचे आहे. पूर्ण भाग जुळून घेतला घेतला घ्यायचा दोऱ्याने आणि त्याच्यावरती हे बटन बसवून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण जो गळा आहे तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याही मैत्रिणींना आपले व्हिडिओ शेअर करत जा. अशा प्रकारे संपूर्ण जे बटन बसवून झालेले आहे आणि आपला गळा जो आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. सर्वात सोपा आणि छानपैकी गळा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता आपल्याला काय करायचं आहे की या जे त्रिकोणाचे काप आहे ते उभे राहू नयेत म्हणून त्याच्यावर आपण एक गोल्डन गोल्डन मनी जो आहे तो एकदम त्रिकोणाच्या कोण्यावरती पॅक करून घेणार आहोत. अशा प्रकारे संपूर्ण ब्लाऊजच्या गळ्याला त्रिकोणी त्रिकोणाच्या कापावरती मणी जोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला सुंदर गळा तयार झालेला आहे आणि आपण याला नाडी व लटकनही लावून घेतलेलं आहे. लटकन हे मी साडीच्या कलरचं लावलं आहे, त्यामुळे ते अधिकच छान दिसत आहे. अशा प्रकारे आपला सुंदरसा गळा तयार आहे.